हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BAMS private कॉलेजचा cutoff बघणार आहोत. सो सर्वात आधी चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याकडे एकदम कमी प्राईसमध्ये अफोर्डेबल अशी ती counselling करून दिली जाते आणि ते सुद्धा परफेक्ट आणि एकदम तुमच्या मार्क्सनुसार तुम्हाला तिथे कॉलेज अलॉट करून देण्याचा प्रयत्न केला जातो. BAMS, MBBS all टाईपच्या कोर्समध्ये counselling आमच्याकडे दिली जाते. सो लवकरात लवकर आमच्या काउन्सिलिंगला रजिस्ट्रेशन करा. आपली जी counselling आहे ती रिफंडेबल देखील आहे. सो हे तुम्हाला कोणत्याही काउन्सिलर तुम्हाला तिथे देणार नाही आहे. सो लवकरात लवकर मॅसेज करा आम्हाला खालील दिलेल्या नंबरवर किंवा कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुम्हाला जर ऑफलाईन ऑफिसला व्हिजिट करायचं आहे तर तुम्ही तिथेसुद्धा येऊ शकता. सो हे आहे BAMS private कॉलेजचा cutoff बघणार आहोत. सो लास्ट इयरला जे होतं, जे लास्ट याच्यामध्ये जे कॉलेज अलॉट झालेलं होतं, ओके, सो त्याचा हा cutoff आहे, म्हणून हा cutoff तिथे जास्त आहे. So category, all India rank, cutoff तिथे दिलेला आहे. ठीक आहे. सो बघा, आता इथे आहे सर्वात फर्स्ट ST category. So याचा cutoff होता मागच्या वर्षी 7,30,000 एवढा गेलेला होता, लास्टचा cutoff होता. ओके, म्हणजे तुमच्या यावर्षी जर तुम्हाला इतके रँक असेल तर ST कॅटेगरीचा तुमचं तिथे BAMS private college हे मिळून जाईल. ठीक आहे. आणि आता आपण पुढचं बघणार आहोत. सो पुढची जी कॅटेगरी आहे ती SC category आहे. सो याचा रँक cutoff होता 5,42,000 एवढा. ठीक आहे. Then नंतर आपण दुसरी कॅटेगरी बघू, ती म्हणजे पुढची VJ category. Okay, so याचा कट ऑफ रँक होता 5,30,000 एवढा मागच्या वर्षी. ओके, then OBC कॅटेगरीचा होता 5,35,000. ठीक आहे. Then नंतर आपली पुढची कॅटेगरी आहे SEBC category. ठीक आहे. सो याचा जो रँक होता, क्लोजिंग रँक 5,60,000 एवढा होता मागच्या वर्षी. ठीक आहे, जास्त होता. NT 1चा होता 5,43,000 एवढा. Then नंतर NT 2चा होता 5,40,000 एवढा all India rank, closing rank. Then NT 3चा 5,40,500 हा ऑल इंडिया रँक होता क्लोजिंग मागच्या वर्षी. ओके, सो जर तुमचा याच्यात असेल रँक तर तुम्हाला तिथे 100% BAMS private seat ही मिळणार. नंतर लास्टला ओपन कॅटेगरीचा होता 4,95,000 एवढा. ठीक आहे. सो याच्यामध्ये काय आहे, तर हे लास्टचं कॉलेज होतं आपलं बुलढाण्याचं. सो that's why इथे cutoff जास्त गेलेला होता, लास्टला आलं होतं म्हणून. म्हणून जर यावर्षी जर 2-3 कॉलेज आले लास्टला तर तुमचा नक्की तिथे नंबर लागणार आहे. ठीक आहे, BAMS private कॉलेजेसला. म्हणून काळजी करण्याची एवढी गरज नाही आहे. तुम्हाला जर 270, 265 मार्क्स असले तर तुम्हाला तिथे नक्की सीट मिळणार आहे BAMS प्रायव्हेटची. ओके, सो अजून काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारा आणि जर पेड counselling करायची असेल तरच मला मॅसेज किंवा कॉल करा या नंबरवर. ठीक आहे. तुमचे पर्सनल डाऊटसाठी मॅसेज किंवा कॉल करायचा नाही आहे. ठीक आहे, समजतंय? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. Okay, thank you.